नमस्कार, Padmaja rasoi मध्ये तुम्हा सर्वांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण फणसाच्या वड्या कशा तयार करायच्या ते बघणार आहोत. एप्रिल मे महिन्यामध्ये येणारा जो हा फणस आहे ना, तो आम्हा शहरी भागांकडे सीझन संपायच्या टायमाला मिळायला सुरुवात होते. आज मला हे फणसाचे गरे मिळालेत. यापासून 15 ते 20 दिवस टिकणारी फणसाच्या वड्याची रेसिपी आज आपण करणार आहोत. या वड्या बनवायला अगदी सोप्या आहेत, झटपट तयार होतात, खूप जास्त वेळ लागत नाही. तर त्यासाठी 300 ग्रॅम एवढे आपण फणसाचे गरे घेतलेले आहेत. याच्या आतील बियांचा भाग आहे तो काढून घ्यायचा आणि याचे छोटे छोटे तुकडे तयार करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर याची छान अशी स्मूथ पेस्ट तयार होईल. तर इथे आपण बघा या पद्धतीने सगळे फणसाचे जे गरे आहेत त्याचे बारीक तुकडे तयार करून घेतलेले आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एका मोठ्या नारळाचे मी बारीक काप तयार करून घेतलेले आहेत. तर इथे बघा आपण हे जे काप आहे त्याची मागची साईड आहे ती कट करून घेतलेली आहे आणि बारीक तुकड्यांमध्ये ह्याला कटिंग करून घेतलेलं आहे. यामध्ये फणसाच्या गराचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत ते घालून घेऊया आणि याची छान अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची. मिक्सरमधनं अगदी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. यामध्येच आता आपण 1 कप एवढी साखर घालून घेऊया. फणसाचे गरेसुद्धा गोड असतात, त्यामुळे साखरेचं प्रमाण इथे मी थोडं कमी ठेवलेलं आहे. यामध्ये आपण 2 चमचे एवढी दुधाची साय घालून घेऊया. 3 वेलची इथे मी सोलून घेतलेले आहेत ते घालून घेऊया आणि याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीनं आता आपली इथे पेस्ट तयार करून झालेली आहे आणि यामध्ये खोबऱ्याचे काप किंवा फणसाचे गऱ्याचे अजिबात तुकडे नाही आहेत. छान वाटून घेतल्यानंतर एका पॅनमध्ये 1 चमचाभर तूप घालायचं आणि हे सगळं मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं. यामध्ये साखर घातलेली आहे आणि गोडाचा पदार्थ आहे, त्यामुळे आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. हे मिश्रण आटत असताना खाली लागण्याची शक्यता असते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि पॅनपासून हा पदार्थ वेगळा होईपर्यंत आणि याचा छान असा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला 20 ते 25 मिनिटं लागतात. काळजीपूर्वक आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून छान असा गोळा होईपर्यंत परतत राहायचं आहे. मिश्रण थोडंसं दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे आणि पॅनपासून थोडंसं वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आणखीन आपण एक 2 ते 3 मिनिटाला परतून घेऊया आणि त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि ह्या मिश्रणाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. या फणसाच्या वड्या 15 ते 20 दिवस छान राहतात, खुसखुशीत लागतात आणि ह्या वड्या अगदी तुम्ही फणसाचा सीझन जरी गेला ना तरी तुम्हाला फणसाच्या वड्यांचा आस्वाद घेता येतो, कारण यामध्ये आपण कुठलाही फ्लेवर न वापरता फक्त फणसाच्या गऱ्यापासून आपण ही रेसिपी तयार केलेली आहे, त्यामुळे त्याचा जो स्वाद आहे तो यामध्ये पूर्णपणे उतरलेला आहे. तूप लावलेल्या ताटामध्ये किंवा बटर पेपर असेल तर त्यावरती हे मिश्रण घालून घ्यायचं. स्पॅच्युला किंवा पेल्याच्या साहाय्याने ह्याला एकसारखं लेवलला करून घ्यायचं. तुम्हाला कितपत जाड किंवा पातळ वड्या हव्या असतील त्या पद्धतीने ह्या वड्या थापून घ्यायच्या. यावरती आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. इथे मी पिस्त्याचे काप आहेत ते घालून घेणार आहे. पिस्त्याचे काप घातल्यानंतर यावरती तुम्ही पेल्याच्या साहाय्याने थोडंसं याला प्रेस करून घ्यायचं.
म्हणजे घातलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते या वडीवरती व्यवस्थित चिकटले जातात, त्यामुळे आपण याला वरून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. वड्यांचं मिश्रण थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला सुरीच्या साहाय्याने याला वड्यांचा शेप देऊन घ्यायचा आणि मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही याच्या वड्या पाडू शकता. तर या पद्धतीने वड्यांना थोडासा कट मारून घेतलेला आहे आणि आपण याला आता थंड करून घ्यायचं आहे. तर वड्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्या अगदी मस्त अशा वड्या पडतात. तर कशी वाटली तुम्हाला ही फणसाच्या वड्यांची रेसिपी? रेसिपी अगदी सोपी आहे, अचूक आहे, प्रमाणबद्ध आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा आणि माझे व्हिडिओ पाहत रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.